आज A C L S international press reporter association या असोसिएशन अंतर्गत R P S star news या वृत्तवाहिनीचा आज वर्धापन दिन आणि त्यानिमित्तानं गोरेगाव वांगीमध्ये वृत्तपत्रामध्ये असेल, सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया, या सगळ्या मीडियाचे आलेले सगळे रिपोर्टर्स या ठिकाणी ज्यांच्या हस्ते या ऑफिसचं पूजन झालं ते या गावचे सगळ्यांचे श्रद्धास्थान वेताळभक्त दादा महाराज, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक बबनदादा, आपल्या गावचे नेते आदरणीय हिम्मत बापू यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय. ते प्रल्हादजी चव्हाण साहेब यांच्याकडं या संस्थेत राष्ट्रीय अध्यक्षपदाचा पदभार या ठिकाणी उपस्थित पुसेसावळी आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक वाघमारे साहेब, आदरणीय विक्रमजी महांगडे या ठिकाणी उपस्थित या संस्थेच्या ॲडव्होकेट मॅडम, खरं तर सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत असे सगळेच प्रमुख मंडळी. आणि खरं तर आज मला अभिमान वाटतो की पुस्तके सरासारख्या एक आमच्या ज्येष्ठ गुरुवर्यावर ज्यांनी तरुण भारतमध्ये आपलं आयुष्य पत्रकारितेमध्ये घालवलं आणि आमचे गुरु आहेत ते वडगावच्या शाळेचे, त्यांना आज भेटता आलं आणि उर्वरित आयुष्यामध्ये समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न योग्य व्यासपीठावर मांडायचं काम करतायत ते पुस्तके सर, रविदादा आहेत, नंदुनाना आहेत, साहेबू तात्या आहेत, राजाभाऊ आहेत, सरपंच आहेत, चेअरमन आहेत, या ठिकाणी बापूराव आहेत, सगळे मंडळी प्रमुख मंडळी, गावचा कारभार करणारी सगळी मंडळी या ठिकाणी आज या निमित्तानं उपस्थित आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आज आपण या कार्यक्रमासाठी प्रमुख म्हणून बोलवलं. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं ए सी एल एसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, आर पी एस स्टार न्यूजच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन. शेवटी हे कार्यालय गोरेगाव वांगीत होतंय आणि त्याचा मला मनापासून आनंद आहे, कारण गोरेगाव वांगीमधून राजकीय असेल, सामाजिक असेल, आतापर्यंत अनेक कार्य करायचं काम झालं आणि आज एक नवीन दालन खुलं होत आहे, ते म्हणजे पत्रकारितेचं दालन या ठिकाणी खुलं होतंय. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल धन्यवादही देतो. शेवटी समाजामधले जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रशासनापुढं, जगापुढं मांडायचं काम, चांगल्याला चांगलं म्हणायचं, वाईटाला वाईट म्हणायचं काम या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता करत असते आणि एक अतिशय चांगलं काम आपल्या हातून इथून पुढं होईल ही या ठिकाणी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची गरज लागेल त्या त्या ठिकाणी आपण कधीही सर चव्हाण साहेब आम्हाला निमंत्रित करावं, विनंती करावी, आदेश द्यावेत, त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहून आपल्या या संघटनेला मदत करू. या ठिकाणी आत्ताच आपल्या गावमाळाचा एक विषय या ठिकाणी उत्तम भावनी काढला. अनेक दिवसापासून आपली संघटना त्या ठिकाणी या गावमाळाच्या जमिनीला विरोध करीत आहे. खरं तर महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना मोफत लाईट मिळावी म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक गावच्या गायरान जमिनी कुठल्याही गावाच्या पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता त्या ठिकाणी ॲक्वायर केलेले आणि त्या अंतर्गत आपल्या गावची पस्तीस एकर जमीन, राजाच्या कुर्ल्याची पंचवीस एकर जमीन या पुसेसावळी फीडरसाठी ॲक्वायर केलेले. आपण सगळ्यांनी त्याला विरोध केला आणि कालच मला पोलीस पाटलांनी एक नोटीस पाठवली, सरपंचांनी एक नोटीस पाठवली की बावीस तारखेला जिल्हाधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या गावचं म्हणणं ऐकून घ्यासाठी बैठक बोलवली. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन प्रमुख पदाधिकाऱ्यांना की आपण सगळ्यांनी त्या बैठकीला जावं. खरं तर मी पण त्या बैठकीला उपस्थित राहणं गरजेचं आहे, परंतु मला मुंबईला भारतीय जनता पार्टीची एक वरिष्ठ लेवलची बैठक आहे, त्यामुळे मला काही उपस्थित राहता येणार नाही. मी प्रयत्न करतोय त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं कलेक्टर ऑफिसला बैठकीला कसं उपस्थित राहता येईल आणि त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या शासनानं जो निर्णय घेतला की गावानं गावाला विक विश्वासात न घेता डुयान डुया पिढ्यानं पिढ्या ती जमीन आपल्या गावानं सांभाळलेली आहे. आपण अनेक हिवाळं पावसाळं त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. आपल्या गावची जी जनावर आहेत त्या ठिकाणी जनावरांना चरण्यासाठी उद्या एखादा काय नैसर्गिक आपत्ती आली तर त्या आपत्तीला आपल्याला जमीन आवश्यक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा विरोध या गावमाळावर जे होणारं सौर ऊर्जेचा जो प्रस्ताव आहे त्याला सगळ्यांना आपल्याला कडाडून विरोध करायचा आहे. आणि तुमच्या या मागणीमध्ये मी ताकदीनं सहभागी आहे. जी माझी काही राजकीय ताकद आहे, सामाजिक ताकद आहे, जे काही मला बळ तुमच्यामुळे प्राप्त झालंय त्या बळाचा वापर करून हा प्रकल्प आपण या ठिकाणाहून हुसकून लावून देण्यासाठी सगळेजण प्रयत्न करूया. त्यामध्ये शंभर टक्के आपल्याला यश मिळेल. परंतु परत एकदा मी आहे हिम्मत बापू वगैरे आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपण कलेक्टर ऑफिसच्या त्या बैठकीला योग्य वेळी जावं. मी सुद्धा त्या ठिकाणी ऑनलाईन उपस्थित राहीन. आपण सगळेजण त्या ठिकाणी विरोध करूया. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात किती निर्णय घ्यायचा आहे हे काय मला माहीत नाही, परंतु जिल्हाधिकारी लेवलला आपण तो प्रकल्प आपल्याला नको म्हणून या अगोदर सुद्धा कळवलेला आहे आणि गावची जमीन गावाला राहील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. माध्यमांना सुद्धा विनंती करेन की आपल्या गावामध्ये आज हा विषय निघालाय, आपण सगळ्यांनी हा विषय उचलून धरून गावची जमीन गावाला कशी राहील यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. नुकतंच प्राथमिक शाळेचं टेंडर या ठिकाणी त्याची प्रक्रिया झालेली आहे. आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की गोरेगाव वांगीची प्राथमिक शाळा या सातारा जिल्ह्यामध्ये अशी इमारत झाली नाही, अशी इमारत आपल्या सगळ्यांना उभी करायची आहे. मी आहे हिम्मत बापू त्यामध्ये बारकाईनं लक्ष देतोय आणि आपल्या सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी व्हायचं. खरं तर दुर्दैवी घटना घडली, आतापर्यंत या शाळेचं काम सुरू झालं असतं, परंतु याच्या मागे तगादा करणारा आमचा एक जीवाभावाचा कार्यकर्ता आमचे सुनील सावंत गुरुजी यांना अचानक आमच्यातनं काळानं घेऊन गेले आणि त्याच्यामुळे हे काम थोडं महिना दोन महिना रखडले, परंतु येत्या आठवड्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कामाला आपण सगळेजण सुरुवात करूया. मी आहे, हिम्मत बापू आहे, जिथं गरज लागेल त्या ठिकाणी आम्ही दोघंही ताकदीनं या गावच्या विकासात्मक दृष्टीला, विकासात्मक कार्याला ताकदीनं पाठीमागं उभे आहोत. मी परत एकदा विनंती करेन की माध्यमाच्या माध्यमातून जी सकारात्मक कामं आहेत ती सकारात्मक कामाला चांगलं माना. ज्या ठिकाणी काही चुकीचं घडतंय त्या खरोखर चुकीच्या कामावर आपण बोट ठेवावं. म्हणजे आम्हालाही जाणवतं हे चुकीचं झालेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मला अभिमान आहे की मी या गावात जन्माला आलो आणि गावच्या माई माऊली, गावच्या आई पांढरीचं काहीतरी देणं लागतं. येणाऱ्या काळामध्ये जी काही विकासाची आपल्याला मागं राहिलोय त्या विकासाच्या कामाला जास्तीत जास्त निधी कसा आपल्याला मिळवता येईल, योग्य वेळ आलेली आहे, योग्य संधी आहे, वातावरण बऱ्यापैकी आहे आणि महाराष्ट्र सरकार आपल्याला विकासाचा निधी भरपूर देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आला, विशेषतः आपण सगळे आमच्या गावात आला, आपल्या सगळ्यांना आमच्या गावाच्या वतीनं धन्यवाद देतो. असंच परत एकदा येत राहा एवढी विनंती करतो. दुसरी एक विनंती करणार आहे, आठवलं म्हणून की बापू तुमच्या पुढाकारानं गावामध्ये पाईपलाईन झाली, पिण्याच्या पाण्याला कुठं अडचण नाहीये, परंतु गावकरी सगळी मंडळी आहेत, आपल्या योजना आपणच जपल्या पाहिजेत. थोडं चोवीस तास पाणी आपल्या गावाला चालू होऊ शकतं, चालू राहू शकतं, परंतु जर तुम्ही नळच लावले नाही, तुम्ही कितीही पाणी वापरा पण नळानं वापरा, नळाला चाव्या लावा. त्या पाईपा तशाच गटारात उघड्या असतात, मग त्या गटारातलं पाईपा आपल्या घरातलं पाणी त्या पाईपीत येतं, ते पाईप आपण गटारात टाकतो, ज्यावेळी पाणी बंद होतं त्यावेळी गटारातलं पाणी उलटं पाईपलाईनमध्ये जातं आणि आपल्या आरोग्याला धोका येतो. हे शासनाचं काम नाही, हे तुमचं सगळ्यांचं काम आहे, माझं सगळ्यांचं काम आहे की आपल्या घरातल्या पाईपला आपण चावी लावावी आणि जर उघड्यावर पाणी गटारला जाताना दिसलं तर त्यात कोणाचा फायदा नाही, उलट पाहुणे रावळे बाहेरनं आले, एवढी चांगली योजना पाण्याची केलेली आहे. या पाण्याच्या योजनेला फक्त आणि फक्त पुढं चावी लावली तर गोरेगावमध्ये चोवीस तास पाणी या ठिकाणी सप्लाय होऊ शकतो. हे काही सरकार येऊन करणार नाही, दुसरं गाव येऊन करणार नाही. आपल्यालाच या मनात ठरवावं लागेल, आपल्याला ध्यानात ठेवावं लागेल की आपल्या घराचा नळ आपल्याला बंद करायचा आहे. पाणी किती पण वापरा, आपण मीटर लावलेलं नाही, त्याच्यावर काय तुम्ही शेती करत नाही. गाडी धुवायची आहे गाडी धुवा, कोणाला मसरत व्हायचे मसरत व्हा, पण ती धुवून झाल्यानंतर एक आहे सामाजिक भान म्हणून की आपल्या घरातलं पाण्याचं कनेक्शन आपण चावीनं बंद केलं पाहिजे, म्हणजे मागं टाकीत पाणी साठल, नाहीतर टाकीतलं पाणी पूर्णपणे गटरला जातंय, वड्याला जातंय. कृपा करून हात जोडून विनंती आहे, असं करू नका. हे मला माहित नाही, मला अनेक लोकांनी सांगितलं, त्याच्याबद्दल मला बोलावं असं वाटलं. आपण सगळेच प्रमुख मंडळी या ठिकाणी, इथं कोणाचीच वैयक्तिक जबाबदारी नाही, ही सार्वजनिक जबाबदारी आहे. इथं बसलेल्या प्रत्येकाने जरी सूचना केली, अरे तुझ्या घराला घरातलं पाणी वाया जातंय, हे कुणीतरी करावं लागेल. जाऊ दे माझं काय पडलंय, त्याच्या घरातलं पाणी जातंय, हे करून चालणार नाही आपल्याला. शेवटी आपलं गाव आहे, आपल्या गावातले निर्णय आपल्याला घ्यावे लागतील, आपल्या गावातल्या अडचणी आपल्याला सोडवाव्या लागतील. यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. येणाऱ्या कालावधीमध्ये हिम्मत बापू वगैरे आम्ही बसून ठरवलं, येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये गावातला एकही रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा राहणार नाही. गावातले जे गटर्स आहेत त्या सगळ्या गटरला अंडरग्राऊंड गटर होतील, तेवढा पैसा तेवढा निधी आपण उपलब्ध करून देतोय. तुमच्या ताकदीनं महाराष्ट्र सरकार आपल्या विचाराचं आहे आणि त्यामध्ये जयकुमार गोरे आहेत, त्यामध्ये शिवेंद्र बाबा आहेत, हे सगळेजण आपल्याला रस्त्याला निधी देतील, गटरला निधी देतील. पुसेसावळी ते रायगाव फाटा हा रस्ता सुद्धा आपण आता चौपदरीकरणामध्ये घालतोय. येणाऱ्या का वर्ष दीड वर्षामध्ये या ठिकाणी गावच्या बाजूला डिवायडर होईल, दोन्ही बाजूने रस्ते रुंदीकरण होईल. फक्त कोणी रस्त्यात घरं बांधू नका. या ठिकाणी हिंगणगाव वाट्याला जाणारा रस्ता आहे, तो पण जवळजवळ दोन ते तीन कोटी रुपयाचा रस्ता आहे, तो पण प्रस्तावित केलेला आहे. चोराडला जाणारा जो गोसावी मळ्याचा रस्ता आहे तो सुद्धा आपण दोन तीन कोटीला प्रस्तावित केलेला आहे. अजून तुम्हाला वाटलं इकडनं आपण वडार मळ्यातनं जातो, पण एक जाणारी माणसं जात राहते, जमीन इथंच राहते, घर इथंच राहते. आपण कशासाठी आपला घराची पायरी रस्त्यावर आणतो हे कधी काही उमगलेलं नाही, कारण आपले वडील गेले, आपले आजोबा गेले, आपण पण कधीतरी जाणार आहे. त्यामुळं गाव गावात राहिलं, आपण आपल्यात राहिलं, घर बांधायचं आणि रस्त्यात गाडी उभी करायची हे जरा कुठेतरी चुकतंय. त्या सगळ्याला आपण कुठेतरी जबाबदार आहे, हे सगळं जण आपण मनाला ठरवूया. हे सगळं तिथं ठेवून आपल्याला जायचं आहे. म्हणून आजच्या दिवसानं, या चांगल्या पवित्र दिवसानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करेन, आपले प्रश्न आपल्याला सोडावे लागतील. तुझं माझं करता करता हाही हितच राहणार आहे. आणि म्हणून जे काही गावामध्ये चांगल्या योजना येतील ते कुणाची नाही, सगळ्यांची जबाबदारी आहे, सार्वजनिक जबाबदारी आहे. तुम्हाला पाणी पुरवठा योजनेचं माहित आहे, सगळ्यांच्या विचारानं आपण केलं. आज बापू तिथं कुठं अडचण राहिलेली नाही.
काही थोडा वेळ लागला, परंतु तसंच शाळेला सुद्धा ज्याला काही सुचवायचं आहे ना बदल, त्याने येऊन सुचवावं. परत म्हणूनही मला विचारलं नाही. तिथे शाळेमध्ये प्लॅन डिस्प्ले केला जाईल. मोठी शाळा जवळजवळ चार ते पाच कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आपण बांधतोय. आता शासनाचे पैसे आपल्याला जवळजवळ दीड एक कोटी रुपये मंजूर झालेत, त्याचं टेंडर झालं, कंपाऊंड वॉलचं काम मंजूर आहे, पेवर ब्लॉकचं काम मंजूर आहे, दोन्ही बाजूचे टॉयलेट मंजूर आहेत, एक महिलांना आपलं मुलींना एक मुलांना. परंतु ते केल्यानंतर त्याचं पावित्र्य जपणं, ते केल्यानंतर त्याचं संरक्षण ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. कोणतरी जातंय तिथला बल्ब फोडतोय, कोणतरी जातंय टॉयलेटच्या भांडी फोडतोय, कोणतरी जातंय त्या शाळेतला एक टीव्ही फोडला, हे बरोबर आहे. तो टीव्ही आपल्या सगळ्यांचा आहे, तो टीव्ही सगळ्या आपल्या पैशातला आहे, एका कोणाचा नाहीये. आणि म्हणून आपण अशा वृत्तीला कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि खरं तर सुनील सावंत गुरुजी गेले, त्यांना शाळा चांगली बांधून देणं हीच खरं तर श्रद्धांजली ठरल, एवढे या निमित्तानं बोलतो. खरं तुमचा कार्यक्रम आहे, पण गावातली प्रमुख मंडळी या ठिकाणी आहे, म्हणून थोडं जास्तीचं बोललो, परंतु आपण त्या मार्गावर आपण सगळेजण जाऊया अशी विनंती करतो. आपल्या सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आदरणीय.